गुन्हा दाखल होऊन सुद्धा Sunita andhale फरार का? याबाबत त्यांनीच सोशल मीडियावर एक स्टेटमेंट दिले. त्यांचं म्हणणं असं आहे की मीच पोलिसांना फोन केला आणि त्या मुलीला पोलीस स्टेशनला घेऊन गेले. नंतर आम्ही सुद्धा तिथे होतो, सगळी स्टोरी सांगितली आणि पोलिसांनी तुमचा यात काही रोल नाही, तुम्ही जाऊ शकता असं सांगितलं आणि म्हणून आम्ही गेलो. आता मुद्दा असा आहे की जर त्या निर्दोष आहेत असं त्यांचं म्हणणं आहे, हे त्यांना माहिती आहे, तर त्या फरार का आहेत? हा सुद्धा प्रश्न अनुत्तरित आहे. तिसरा मुद्दा, पोलिसांवर होणारा आरोप. या प्रकरणामध्ये पोलिसांवरती दिरंगाईचा आरोप होतोय. म्हणजे या प्रकरणामध्ये पीडितेच्या वडिलांनी पोलीस मदत करत नसल्याचं म्हटलंय, उद्दामपणे वागतायत असंही सांगितलं. पोलिसांनी किती आरोपी अटक केले आणि आंधळे सराईत गुन्हेगार नसतील तर त्या अजून का सापडत नाही, हा सुद्धा सवाल आहे. त्यांना काही सामाजिक आणि राजकीय पाठबळ आहे का ज्यामुळे पोलिसांवरती दबाव आहे असंही बोललं जातंय. त्यामुळे भगवान बाबांसारख्या अत्यंत मोठ्या संतांच्या नावाने या संस्थेमध्ये जे काही घडतंय ते धक्कादायक आहे. पूर्वीसुद्धा आळंदीमध्ये काही वारकरी शिक्षण संस्थांमध्ये आक्षेपार्ह घटना घडल्याच्या समोर आल्या होत्या. मात्र या घटनांमुळे सगळेच बदनाम होत आहेत आणि म्हणूनच सत्य लवकरात लवकर समोर येण्याची गरज आहे. याबाबत तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.